shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. 7 सप्टेंबर 2025 रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे, जे भारतात दिसणार आहे. त्यामुळे भारतामध्ये वेधाचे नियम पाळायचे आहेत. या संबंधित संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर आहे, आपण तो नक्की बघा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ग्रहण स्पर्श म्हणजेच ग्रहण सुरू होणार आहे 7 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी. ग्रहण मोक्ष म्हणजेच ग्रहण संपणार आहे उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी. साधारणतः 3.5 तासाचा पुण्यकाळ आहे. वेधाचे नियम आपल्याला पाळायचे आहेत. 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण संपेपर्यंत म्हणजेच रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत. गर्भवती महिला, वृद्ध, लहान मुलं, आजारी, अशक्त व्यक्ती यांनी 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:15 वाजेपासून रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत ग्रहणाचे नियम पाळावेत. वेद काळामध्ये जेवण करू नये. आपली औषधं असतील वेळेवर घ्या, रोजच्याप्रमाणे घ्या. पाणी पिलं तर चालेल. स्नान, देवपूजा, रोजची कामं आपण करू शकता. आध्यात्मिक सेवा करा. ग्रहणाचा जो पुण्यकाळ आहे रात्री 9 वाजून 57 मिनिटांपासून ग्रहण संपेपर्यंत, या दरम्यान मात्र जेवण कटाक्षानं टाळावं. जास्तीत जास्त आपण कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. शंका भीती मनामध्ये न ठेवता सकारात्मक दृष्टीनं हे साधे सोपे नियम पाळावेत. अधिक माहितीसाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ.